नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी चेतन मेहरकुरे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे तूर पीक सध्या फुलावस्थेत पाहायला मिळत आहे, काही प्रमाणात चलप्या पकडले आणि या अवस्थेत सगळ्यात जास्त काळजी घ्यायची असते. आपल्याकडे सकाळच्या टायमाला जे धुके पडतात, धुयार पडतात, त्यामुळे काय होते, आपले फुलं, तूर पिकातले फुलं करपतात आणि गळतात. याच्या नियंत्रणाकरिता तुम्हाला काय करायचं आहे, चांगल्यात चांगलं बुरशीनाशक घ्यायचं आहे, ज्यामध्ये तुम्ही ॲझोस्ट्रॉबिन, टेबुकोनाझोल, प्रोपिकोनाझोल किंवा भूमी ॲग्रो कंपनीचं टार्गेट व्हायरल आणि फंगल इन्फेक्शनसाठी हे काम करते. टार्गेट हे बुरशीनाशक त्यामध्ये तुम्ही फवारू शकता. त्याचसोबत तुम्हाला अळीच्या नियंत्रणाकरिता इमामॅक्टिन बेन्झाईट घ्यायचं आहे. बरेच शेतकरी काय करतात, गॅस पॉयझनची फवारणी या अवस्थेत करतात. या अवस्थेत गॅस पॉयझनची फवारणी करणे टाळावे, कारण सायपरमेथ्रिन हा घटक ह्या फुलांना करपवतात, त्यामुळे तुमचे उत्पादन घटू शकते. आणि त्याचसोबत तुमच्या या तूर पिकावर असलेल्या फुलांचं लवकरात लवकर कन्व्हर्शन करण्याकरिता बोरॉन या घटकाची फवारणी घ्यायची आहे. बोरॉनमुळे काय होईल, या लवकरात लवकर या फुलांचं कन्व्हर्शन चलपेमध्ये किंवा शेंगेमध्ये होईल. त्यामुळे अशा प्रकारे तुम्हाला एक फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून तुमच्या धुयारीपासून रक्षण होईल, अळीपासून रक्षण होईल आणि तुमच्या फुलांचं लवकरात लवकर शेंगेमध्ये कन्व्हर्शन होईल, चलपेमध्ये कन्व्हर्शन होईल.